दोन हजार तेवीसची I P L final, Chennai super किंग्सला जिंकायला चौदा बॉलमध्ये बावीस रन्स करायचे होते. नुकतीच एक विकेट पडलेली, तरीही चेन्नई फॅन्स खुश होते. त्यांना जिंकायची खात्री वाटत होती, कारण एम एस धोनी बॅटिंगला आला होता. धोनी बॅटिंगला आला, पहिलाच बॉल एक्स्ट्रा कव्हरवरून उचलायचा ट्राय केला आणि आउट झाला पहिल्याच बॉलवर. फायनलमध्ये चेन्नई फॅन्सला वाटलं मॅच हातातून गेली. त्यात शेवटच्या दोन बॉलमध्ये दहा रन्स हवे होते, तेव्हा मोहित शर्माच्या बॉलिंगमुळे चान्स वाटत नव्हता, पण तरीही चेन्नई जिंकले. कारण होता एक प्लेअर, चेन्नईचा थलपती रवींद्र जडेजा. चेन्नईनं मॅच जिंकल्यावर धोनीनं त्याला उचलून घेतलं. चेन्नई फॅन्ससाठी पाचव्या ट्रॉफीपेक्षा ती मोमेंट महत्वाची होती. थाला आणि थलपती एकत्र आले होते. जडेजानं धोनीचं अपयश झाकलंच, पण टीमला जिंकवलं सुद्धा. कट टू नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पुढची I P L सुरू व्हायला काही महिने आहेत, पण रिटेन्शन जाहीर करण्याची तारीख जवळ आली आणि चेन्नई सुपर किंग्स रवींद्र जडेजाला ट्रेड करणार असल्याच्या बातम्यांनी जोर धरला. चेन्नई आणि राजस्थानमध्ये ट्रेड होईल, त्यातून संजू सॅमसन चेन्नईकडे येईल आणि रवींद्र जडेजा राजस्थानकडे जाईल, असा हा टू वे ट्रेड. सुरुवातीला या फक्त चर्चा होत्या, ज्यानंतर बातम्यांमध्ये बदलल्या. मग जडेजानं आपलं इंस्टाग्राम अकाउंट डिॲक्टिव्हेट केलं. चेन्नईनं जडेजाचा एक व्हिडिओ टाकला, पण चर्चा थांबल्या नाहीत. कित्येक विश्वसनीय माध्यमांनी जडेजाला चेन्नईनं कोले केल्याच्या बातम्या येतच राहिल्या. प्रश्न पडतो का चेन्नई सुपर किंग्सला जडेजा का नकोय? हा ट्रेड नेमका का होतोय आणि अजून व्यवहार का झाला नाही? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता नमनाला घडाभर तेल व्हायला असल्यानं काय घडतंय हे सांगायची गरज नाही, पण I P L मधला टू वे ट्रेड काय असतो हे समजलं की घोडं कुठून निघालं आणि कुठे अडलं याचा अंदाज येऊन जातो. टू वे ट्रेडमध्ये दोन्ही टीम्स प्लेयर्सची अदलाबदल करतात, पण इथं प्लेयरच्या बदल्यात एक प्लेयर असाच विषय होईल असंही नसतं. कित्येकदा एका प्लेयरच्या बदल्यात त्याच्या किमतीला मॅच होणारे दोन प्लेयर्स सुद्धा मिळू शकतात, किंवा मग किमतीपेक्षा मोठा विषय हा स्किल सेटचा असतो. आता सध्या जो ट्रेड सुरू आहे त्या चेन्नईला रवींद्र जडेजाच्या बदल्यात संजू सॅमसन हवाय, पण दुसऱ्या बाजूला राजस्थानचं म्हणणं आहे एकटा जडेजा नाही, सोबत सॅम करन पाहिजे किंवा मथिशा पथिराना तरी. आता पथिरानाला द्यायला चेन्नई तयार नाही आणि त्यातही राजस्थानचा ओव्हरसीज प्लेयर्सचा कोटा पूर्ण असल्यानं तिथं आणखी एक ओव्हरसीज प्लेअर फिट करणं राजस्थानला अवघड जातंय. याच नियमाच्या राड्यात सध्या ट्रेडचं घोडं अडलंय. आता संजू सॅमसन दोन हजार सव्वीसचा सीझन राजस्थान रॉयल्सकडून खेळणार नाही हे मागच्या I P L नंतरच कन्फर्म झालेलं. वैभव सूर्यवंशी, यशस्वी जयस्वाल, ध्रुव जुरेल, रियान पराग ही राजस्थानची टॉप ऑर्डर पक्की झाली आहे. त्यातही संजूचा ओपनिंगचा स्लॉट वैभवमुळे गेलाय, त्यामुळे राजस्थानच्या पझलमध्ये संजू फिट बसत नाही. त्यामुळेच त्यानं स्वतःच आपल्याला रिलीज करण्यात यावं किंवा ट्रेड करण्यात यावं अशी मागणी केली होती. कारण इतर टीम्सला विकेट किपिंग करू शकणारा, ओपन किंवा मिडल ऑर्डरच्या स्लॉटमध्ये खेळू शकणारा आणि स्टार व्हॅल्यू असलेला भारतीय बॅटर हवाच आहे. साहजिकच संजू आणि राजस्थान रॉयल्स या दोघांच्या गरजा वेगळ्या होत्या, त्यामुळे संजूला ट्रेड करण्यावरून फार चर्चा झाल्या नाहीत. चर्चा सुरू झाल्या कारण हा व्यवहार संजूच्या बदल्यात जडेजा असा होत असल्यानं.
जडेजा चेन्नई सुपर किंग्सचा थलपती. एम एस धोनीनंतर चेन्नईचे फॅन्स कोणाशी सगळ्यात जास्त कनेक्टेड असतील तर तो आहे जडेजा. त्यातही जडेजाची सगळ्यात मोठी क्वालिटी आहे लॉयल्टी. दोन हजार बावीसच्या I P एलमध्ये जडेजाकडे चेन्नईची कॅप्टन्सी देण्यात आली, पण जडेजा काही मॅचेसमध्ये फेल गेला आणि त्याच्याकडून कॅप्टन्सी पुन्हा धोनीकडे देण्यात आली. त्यानंतरही जडेजा चेन्नई सोबतच राहिला, त्याने कॅप्टन्सी पुन्हा मागितली नाही, तो चेन्नईसाठी खेळत राहिला, मिळेल त्या स्पॉटवर बॅटिंग केली. त्यातही त्याच्या विकेटनंतर चेन्नईच्या फॅन्सला आनंद होत असला तरी बाहेर पडायची मूव जडेजाकडून पुढे आली नाही, ती पुढे आली चेन्नई सुपर किंग्सच्या मॅनेजमेंटकडून. साहजिकच प्रश्न पडतो, चेन्नईला जडेजा का नकोय? तर सगळ्यात पहिलं कारण आहे रवींद्र जडेजाचा परफॉर्मन्स. जडेजा चेन्नईचा हुकमी एक्का. बॅटिंगमध्ये जडेजा लोअर मिडल ऑर्डरमध्ये खेळतो आणि फिनिशिंगचा रोल पार पाडतो, पण मागच्या दोन सीझनमध्ये जडेजाची बॅटिंग म्हणावा असा इम्पॅक्ट पाडू शकली नाही. दोन हजार पंचवीसच्या सीझनला त्यानं तेहतीसच्या ॲव्हरेजनं तीनशे एक रन्स केले, पण त्याचा स्ट्राईक रेट फक्त एकशे तेहतीस होता. साहजिकच जडेजाला कमी बॉलमध्ये जास्त इम्पॅक्ट पाडायची गरज असताना म्हणावं असं यश आलं नाही. विषय फक्त एका सीझनचा नाही, तर दोन हजार चोवीसच्या I P एलमध्येही जडेजा फार यशस्वी ठरला नाही. त्याला चौदा मॅचेसमध्ये मिळून दोनशे सदुसष्ट रन्स करता आले, पण इथेही स्ट्राईक रेट एकशे त्रेचाळीस होता. त्यात बॉलिंगमध्येही जडेजाचा डाव आधीसारखा बसत नाहीये. दोन हजार पंचवीसच्या सीझनला त्यानं चौदा मॅचेसमध्ये दहा विकेट्स काढल्या, पण इकॉनॉमी होती आठ पॉईंट छप्पन्न. तर दोन हजार चोवीसच्या सीझनला हा रेकॉर्ड चौदा मॅचेस आठ विकेट्स आणि सात पॉईंट पंच्याऐंशीची इकॉनॉमी असं आहे. मागच्या दोन सीझनमध्ये जड्डू पॉवर प्लेमध्ये फारशी बॉलिंग करत नाहीये. त्याचा जास्तीत जास्त वापर हा मधली गॅप भरून काढण्यासाठी, बॅटर्सवर थोडंफार प्रेशर तयार करण्यासाठी होतोय. पण चेन्नईच्या कॅप्टनचा रवींद्र जडेजा हा गो टू बॉलर नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. साहजिकच जडेजाचा परफॉर्मन्स त्याला ट्रेड करण्याचं मोठं कारण. चेन्नईला जडेजा नको असण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांचं गणणारं फिनिशिंग. दुबे, ब्रेविस, म्हात्रे अशी हिटिंग लाईनअप असली तरी चेन्नईसाठी फिनिश करण्याची जबाबदारी येते धोनी आणि जडेजा यांच्यावर. त्यात मागचे काही सीझन्स धोनीच्या बॅटिंग पोझिशनचा उतरता क्रम सगळ्यांनाच पाहायला मिळतोय, त्यामुळे लोअर मिडल ऑर्डरची सगळी जबाबदारी बाय डिफॉल्ट जडेजावर येते. आता धोनी हा असा एक्का आहे जो चेन्नईची रम्मी लावतो, मग त्यात बॅटिंगचा हात झाकून ठेवावा लागला तरी चेन्नई फ्रँचाईज म्हणून फायद्यातच असते. जडेजा मागच्या दोन सीझनमध्ये भारी स्ट्राईक रेटने खेळू शकलेला नाही, त्यामुळे साहजिकच दोन्ही फिनिशर्स निवांत खेळत असतील तर चेन्नईचा कार्यक्रम फसतो. मागच्या सीझनला चेन्नई पॉईंट्स टेबलमध्ये सगळ्यात शेवटच्या नंबरला होती, त्यामागे त्यांच्या लोअर मिडल ऑर्डरला मिळालेलं अपयश हे एक कारण होतं आणि तिथे चेंज घडवायचा असेल तर दोनपैकी एक प्लेअर रिप्लेस करणं गरजेचं होतं आणि तो दुसरा प्लेअर धोनी नव्हता आणि नसेल हे सत्य.
चेन्नईला जडेजा नको असण्याचं तिसरं कारण म्हणजे संजू सॅमसनची गरज. चेन्नई सुपर किंग्सला जसा लोअर मिडल ऑर्डर आणि फिनिशिंगचा प्रॉब्लेम आहे, तसाच प्रॉब्लेम आहे टॉप ऑर्डरचा. मागचा सीझन ऋतुराज गायकवाड इंजुरीमुळे बाहेर पडला. त्यानंतर राहुल त्रिपाठी, दीपक हुड्डा, डेव्हन कॉन्वे यांना मोठा चमत्कार करता आला नाही. आता आयुष म्हात्रे आणि ब्रेविसमुळे बॅटिंग लाईनअप स्ट्रॉंग होत असली तरी ओपनिंग ते मिडल ऑर्डर कुठेही खेळणारा स्ट्रॉंग ऑप्शन म्हणून संजू हँडी आहे. पण त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे चेन्नई सुपर किंग्ससाठी Sanju Samson long term option ठरू शकतो. संजूकडे तगडा फॅनबेस आहे, त्यातही दक्षिण भारतात हा फॅनबेस भक्कम आहे. अर्थात हा फॅनबेस धोनीत का तगडा नसला तरी पुढच्या काही वर्षांसाठी संजू सॅमसन चेन्नई सुपर किंग्सचा चेहरा बनू शकतो. त्यामुळेच चेन्नई त्याच्यासाठी आग्रही असल्याची चर्चा आहे. आता ऑलरेडी ऋतुराज गायकवाड सारखा चेहरा टीममध्ये असताना संजूला कुठे फीड बसवणार हा प्रश्न आहेच, पण तरीही बॅटिंग, किपिंग आणि दक्षिण भारतातली लोकप्रियता या तिन्ही फॉर्मॅटमध्ये संजू फिट बसतोय, तेही येत्या काही वर्षांसाठी. पण संजूच्या बदल्यात राजस्थानला तितकाच तगडा प्लेअर हवा होता, तो पर्याय म्हणून चेन्नईकडून जडेजाच पुढे आला. आता रिटेन्शन जाहीर करायची डेट जशी जशी जवळ येत जाईल तसं तसं जडेजा संजू ट्रेडचं काय होणार हे समोर येईल. जरी हे ट्रेड कॅन्सल झालं तरी जडेजाच्या पलीकडे विचार करण्याचा चेन्नईचा प्लॅन तरी दिसून आलाय. त्यामुळे जिथून जडेजाने I P L करिअरची सुरुवात केली, जिथं त्याला रॉकस्टार हे नाव मिळालं, त्या टीममध्ये जडेजा पुन्हा खेळताना दिसू शकतो. करिअरच्या शेवटच्या टप्प्यात जडेजाकडे चान्स असेल आपलं महत्त्व पटवून देण्याचा, थलपती नाही तर नाही, पण पुन्हा रॉकस्टार होण्याचा. पण या सगळ्यात आधी रैनाला टीममध्ये न घेणं, त्यानंतर आता जडेजाच्या ट्रेडची बोलणी सुरू करणं, यामुळे चेन्नई सुपर किंग्सचा एक पॅटर्नही चर्चेत आलाय. लॉयल्टीपेक्षा ट्रॉफी मोठी असते. चेन्नईच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.